नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
फरदापूर गावकऱ्यांनी नेहमी हिंदू संस्कृती जपण्याचं काम केलं. मंत्री प्रतापराव जाधव. युवकांनी धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेण्याची काळाची गरज. फरदापूर गावकरी नेहमीच आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील फरदापूर या गावाने नेहमीच विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करून आपली हिंदू संस्कृती जपण्याचं काम केलं आहे. फरदापूर गाव गेल्या अनेक वर्षापासून खंबीरपणे आमच्या पाठीमागे उभा आहे. गावातील विकास कामातही आम्ही नेहमीच पुढाकार घेऊन कामे केली आहेत. भागवत सप्ताहाच्या निमित्ताने गावामध्ये एक धार्मिक वातावरण तयार होत असतं. मात्र असे धार्मिक कार्यक्रम करत असताना युवा वर्गाने सुद्धा अशा आध्यात्मिक व धार्मिक कार्यक्रमामध्ये आपला सहभाग जास्तीत जास्त नोंदवण्याची गरज असल्याचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी यावेळी सांगितलं. जनतेशी संवाद व अडीअडचणी जाणून घेण्यासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व माजी आमदार संजय रायमुलकर यांनी गावकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी फरदापूर येथे भागवत सप्ताह सुरू होता. यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव मार्गदर्शन करताना बोलत होते. गावकऱ्यांनी व महिला पुरुषांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव व माजी आमदार संजय रायमुलकर यांचे धूमधडाक्यात स्वागत केलं.
काय कशाचे फुटले फटाके? हा? हरिओम. बर बर, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. विनायकं गुरुं नौमि साक्रे नाम विश्रुतं येषां चरण सानिध्या जीवामुक्त भवन्ति. साक्रे वंश विख्यातं ज्ञानदान परायणं श्रीरंगनाथं गुरुराजवर्य मुमुक्षुनाम ज्ञानदानैकदक्षम्. हो, योधन योधन. प्रभावती क्षेत्र निवासिनं तं नमा. कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, नीतिवंत, गोब्राह्मण प्रतिपालक श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय.
इकडे पा. एक माझा.
या ना, आत या ना. अण्णा या, अण्णा या, तुम्ही एक शाल घ्या. इकडे
लक्ष द्या. जे ब्रह्मस्तुती निशम, जे अनुभविता निष्काम, ते पावले परब्रह्म अनायासे. हे अक्षरे चित्कविता प्रगटल्या श्रीकृष्णे. अक्षर परब्रह्माची प्राप्ती करून देणारे हे जे असणारे अक्षर.
हो, आलो ना दोन वेळेस. मग
माननीय श्री एका राजाचं येणं झालंय. शेतकऱ्यांचा आणि सर्व कष्टकरू होतकरू बांधवांचे सर्वात आवडते केंद्रीय मंत्री माननीय श्री खासदार साहेब प्रतापरावजी जाधव पाटील बाबा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ही लौकिक उपाधी आहे आणि पारमार्थिक उपाधी म्हणजे परमपूज्य आचार्य 1008 श्री हरी चैतन्यजी महाराज यांचे आवडते आणि जवळचे शिष्य म्हणजे आपले प्रतापरावजी बाबा आहेत. कारण की एक नातं असतं आणि साहेब आता आपल्या इथं अख्खी दिल्ली आलेली, म्हणून आपली गल्ली नंबर एक आहे का नाही? आणि त्याचप्रमाणे सर्वांचे लाडके आमदार, माझे आमदार, माझे म्हणावं लागत नाही पण आमचे आमदारच आहेत, आमचे रायमुलकरचे दादा या ठिकाणी आहेत. मी तुमचा काही वेळ घेणार नाही, कारण यांचा वेळ म्हणजे मनी आणि तुम्ही आम्हाला वेळ दिला म्हणजे आमच्यासाठी हा तुमचा खरंच एक मोठं योगदान आहे. मी विनंती करेन की बर बर बर. तर मी एक विनंती करेन की आता आमचं हे लहान लेकराचं बोलणं आहे आणि तुमच्या पुढे आम्ही काय बोलावं, आमचे पहिले हातपाय हलत येत होय. तर मी विनंती करेन की दोन शब्द या ठिकाणी जे भाविक भक्त थांबलेले आहेत, तुमचे सर्व कार्यकर्ते मंडळी थांबलेले, यांच्याकडे तुम्ही दोन शब्द बोलावं अशी विनंती करतो.
राम राम. आज आपल्या या फरदापूर नगरीमध्ये जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं आज आमच्यासोबत आलेले आपले माजी आमदार डॉक्टर संजय धानोरकर, या ठिकाणी ज्यांचे कथा आपण या ठिकाणी श्रवण करीत आहात, असे हरिभक्तपरायण सुरेश महाराज जाधव महाराज लेणी आमचे सिद्धूभाऊचे, मी बादलीचा आहे. सर्व या ठिकाणी उपस्थित असलेली भक्त मंडळी, सर्व पितृतुल्य वयस्कर मंडळी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनी, बांधवांनो, भगिनींनो, माझ्या सर्व तरुण सहकारी मित्रांनो, खरं म्हणजे मी काही जास्त भाषण करणार नाही, पण मला माहीत आहे फरदापूर हे गाव पहिल्यापासून माझा गेल्या 40 वर्षापासून या गावाशी माझा संपर्क संबंध आहे. अतिशय भाविक असलेलं हे गाव. दरवर्षी या ठिकाणी मोठमोठे धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहानं सगळे गावकरी एकत्र येऊन या ठिकाणी साजरा करतात. अतिशय एकोप्यानं, एका जीवानं आणि एकमेकाच्या विचारानं वागणारं असं हे गाव आहे. निश्चित या गावच्या काही समस्या असतील त्या आम्ही ऐकून घेणार आहोतच, पण या अगोदरही काही असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आज या ठिकाणी हा जो भागवत कथेचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे, खरं म्हणजे असे कार्यक्रम येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी अतिशय आवश्यक आहे. महाराष्ट्र मी नेहमी करता पाहतो अशा कथामध्ये, प्रवचनात, कीर्तनामध्ये या ठिकाणी म्हातारी लोक जास्त बसलेली असतात. खरं म्हणजे या कार्यक्रमामध्ये तरुण मंडळीनं, लहान बालकांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याची आवश्यकता आहे. त्याचं कारण असं आहे की या कार्यक्रमातून चांगले संस्कार, चांगले विचार नव्या पिढीला देण्याचं काम ही आपली संत मंडळी नेहमी करता त्या ठिकाणी करत असते. आणि म्हणून आपली जी तरुण पिढी असेल, नवीन येणारी पिढी असेल, हे आपला हिंदू धर्म असेल, आपली हिंदू संस्कृती असेल, आपली हिंदू विचारधारा असेल, या सगळ्यांचा पुरस्कार करणारी, त्यांना पुढं घेऊन जाणारी आपल्या समाजामध्ये आहे. नाहीतर आजकाल या TV मोबाईलच्या जमान्यामध्ये आज तरुण पिढीचे पावलं कुठंतरी दुसऱ्या बाजूला पडताना आपण पाहतो आणि म्हणून त्या लोकांनी या कार्यक्रमामध्ये जर येऊन बसले तर चांगले संस्कार त्यांच्यावर होतील. खरं म्हणजे या ठिकाणी महाराज मंडळींना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो की या महाराज मंडळींनीच गेल्या अनेक वर्षापासून अगदी कुठं पैदल, कुठं जी व्यवस्था असेल तिथे जाऊन समाज प्रबोधनाचं काम ही मंडळी सातत्यानं करते. समाजावर चांगले संस्कार घडवण्याचं काम ही मंडळी करते. आज जो आपला हिंदू धर्म संस्कृती आज जी काही टिकून आहे त्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान आमच्या या संत मंडळीचं आहे की त्यांच्या प्रवचनातून, कीर्तनातून, कथेतून हे चांगलं मार्गदर्शन आणि चांगला समाज निर्माण करण्याचं काम, चांगले विचार समाजाला देण्याचे काम त्या ठिकाणी करतात. आजही योगायोगानं आम्हाला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. हनुमंतरायाचं दर्शन झालं, महाराजांचं सुद्धा दर्शन झालं आणि विशेष करून आपल्या सगळ्या लोकांचं दर्शन झालं. कारण की आपल्या लोकांचे माझ्यावर एवढे उपकार आहेत की मागच्या 35 वर्षामध्ये माझ्यासारख्या एका शेतकरी कुटुंबातून आलेल्या मुलाला आपण लोकांनी डोक्यावर घेतलं, भरभरून नेहमी करता मला आशीर्वाद दिले, भरभरून मला मतरूपी आशीर्वाद दिले आणि आज देशाचा केंद्रीय मंत्रिपदापर्यंत जे मी पोहोचलो त्यामध्ये आपल्या सगळ्यांचं योगदान हे खूप मोठं आहे. सिंहाचा वाटा हा आपल्या लोकांचा आहे. तुम्ही जर मला आशीर्वाद दिले नसते तर मी तुमच्यासारखाच या ठिकाणी कुठंतरी खेड्यापाड्यामध्ये किंवा मेहकरसारख्या शहरात कुठलं तरी एखादं काम करताना दिसलो असतो. आणि आपल्या सगळ्या लोकांची निश्चित कृपा आहे माझ्यावर. असंच प्रेम भविष्यामध्ये सुद्धा आपण लोक त्या ठिकाणी असू द्या. आज आपल्या काही अडचणी असतील नेहमी करता फरदापूरची मंडळी, आमचे अण्णा असेल, सरपंच मंडळी असेल, गावातले कार्यकर्ते मंडळी, ही नेहमी करता गावातल्या लहान मोठ्या अडचणी आम्हाला येऊन सांगतच असतात आणि त्या सोडवण्याचा सुद्धा आमचा प्रयत्न आपले आमदार रायमुलकर असतील, मी असेल, आमचा सातत्यानं तो प्रयत्न त्या ठिकाणी राहत असतो. आज आपलं केंद्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सरकार आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ज्या राम जन्मभूमीची आपण गेल्या 500 वर्षापासून वाट पाहत होतो, आज ती राम मंदिर उभं राहिलं. त्याचा कालच वर्ष पूर्ती दिवस. ठीक आहे. आज महाकुंभ सुद्धा आपलं या ठिकाणी प्रयागराजला चालू आहे. करोडो लोक त्या ठिकाणी जाऊन त्या पवित्र गंगेमध्ये स्नान करून त्या ठिकाणी करतायत आणि चांगले धार्मिक कार्यक्रम सुद्धा आपल्या या महायुतीच्या सरकारमध्ये मोदीजींच्या नेतृत्वात मोठमोठे कार्यक्रम आणि आपल्या हिंदू धर्माला खऱ्या अर्थानं पुढं नेण्याचं, विचाराला पुढं नेण्याचं काम केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आपले आशीर्वाद, आपलं सहकार्य, आपलं मार्गदर्शन हे सातत्यानं आमच्या पाठीमागं ठेवावं अशा प्रकारची मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
मला आपले माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचा कार्यक्रम जालन्याला आहे. आता मला इथूनच इकडून इकडेच समृद्धीवरून जालन्याला जायचं आहे, म्हणून मी जास्त वेळ.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.